मिरज इथं कडकलक्ष्मी समाजाची फिरस्ती आई देवीची यात्रा उत्साहात संपन्न. मिरज शहरातील तासगाव फाटा परिसरात वास्तव्यास असलेल्या कडकलक्ष्मी समाजाची पारंपरिक फिरस्ती आई देवीची वार्षिक यात्रा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न झाली. डोक्यावर देव घेऊन गावोगावी फिरून देवीची सेवा करणारा हा समाज वर्षातून एकदा एकत्र येऊन ही यात्रा आयोजित करतो. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कडकलक्ष्मी, देऊळवाले, दुर्गमुर्गुवाले अशा विविध नावांनी ओळखला जाणारा हा समाज आजही सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास स्थितीत आहे. महाराष्ट्रात या समाजाचा समावेश NT प्रवर्गात होत असून कर्नाटक राज्यात ST प्रवर्गात केला जातो. वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळा न्याय मिळत असल्यानं समाजात असंतोष व्यक्त होत आहे. समाजातील अनेक कुटुंबांकडे कायमस्वरूपी घर नाही, राहण्यासाठी जागा नाही, जात प्रमाणपत्र उपलब्ध नाही, तसेच काही व्यक्तींकडे आधार कार्डसारखी मूलभूत कागदपत्रेही नसल्याचं समोर आलंय. अशिक्षितपणा हा समाजाच्या प्रगतीस मोठा अडथळा ठरत असून शासनानं विशेष मोहीम राबवून शिक्षण, निवारा, ओळखपत्रे व आरक्षण विषयक मागण्या तातडीनं पूर्ण कराव्यात, अशी मागणी समाज बांधवांनी व्यक्त केली आहे. या समाजाचा प्रमुख उदरनिर्वाह पारंपरिक वराह पालन व फिरस्ती देवसेवा यावर अवलंबून आहे. शासनानं या समाजाची स्वतंत्र नोंदणी करून सर्वेक्षण करावे व विकासासाठी विशेष योजना राबवाव्यात, अन्यथा हक्कासाठी लढा उभारण्याचा इशारा समाजाच्या प्रतिनिधींनी दिला. यात्रेनिमित्त समाज बांधवांनी एकजूट दाखवत आपल्या हक्क व ओळखीच्या लढ्यासाठी संघटित राहण्याचा निर्धार केला. यात्रेचे संयोजक बाळू कडक लक्ष्मी, रघु शंकर जाधव, श्यामा दुर्गप्पा लाड लक्ष्मी, लक्ष्मण दुर्गमर्ग, शिवाजी शंकर एअर गंठनवार.
आज आम्ही समाजासाठी लढणारा फक्त कशासाठी? आमचा जातीचा दाखला, मुलांना शाळा, आम्हाला घरकुल, आम्हाला प्रत्येक गोष्टी आम्हाला पाहिजे. कोणाकडनं? सरकाराकडनं आम्ही भांडून घेणार. त्या लोकांना जागा नाही, जमीन नाही, शेत नाही, आमच्या मुलांना शाळा नाही, शिक्षण नाही. आम्हाला कोणत्याच गोष्टी आजपर्यंत सरकारनं केलं नाही. आणि त्यातून पुढं आम्ही कुठं राहिलं, जेता माणूस मेला तरी इथं आणून जाळावं लागत आहे. जागा सुद्धा मेल्या माणसाला देत नाहीत. आमचा परपंच उघड्यावर पडलेले आहे. काहीतरी सरकारनं नियोजन करावा, प्रत्येक गोष्टीमध्ये आमचे न्याय करावा.